भोसले, उपकार्यकारी अभियंता, तुळजापूर विभाग. महाराष्ट्रामध्ये आज महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या कंपनीमध्ये खाजगीकरण शासन आणि प्रशासनामार्फत होऊ घातलेल्या खाजगीकरणाच्या विरोधात या तिन्ही कंपनीतील लाखो कर्मचारी संपात उतरलेले आहेत. महावितरणमध्ये खाजगी रिस्ट्रक्चरिंगचं असेल किंवा समांतर परवाना या माध्यमातून खाजगीकरण होत आहे. महापारेषणमध्ये 200 कोटीच्या वरचे जे प्रकल्प आहेत त्याचं पण खाजगीकरण होत आहे. म्हणजे खाजगी कॉन्ट्रॅक्टदारच्या मार्फत त्याची उभारणी आणि ऑपरेशन हे चालवण्यासाठी देण्यात आलेले आहेत. तसेच महानिर्मितीमध्ये सुद्धा छोटे लघुउद्योग प्रकल्प जे आहेत निर्मितीचे, त्यांचंसुद्धा खाजगी भांडवलदारांना ते चालवण्यासाठी देत आहेत. तसेच आमच्या प्रमुख मागण्यामध्ये पेन्शन हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर खाजगीकरण आणि रिस्ट्रक्चरिंग या कारणासाठी या ठिकाणी तिन्ही कंपन्यांमध्ये संप आजपासून 3 दिवसाचा लाक्षणिक संप या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या खाजगीकरणामुळं ग्राहकाचं सुद्धा नुकसान होत आहे आणि कर्मचाऱ्यांचं सुद्धा नुकसान होत आहे. या विरोधात आम्ही हा या ठिकाणी 3 दिवसाचा संप पुकारण्यात आलेला आहे. ते साधारणपणे 1000 कर्मचारी या संपामध्ये उतरलेले आहेत.